नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, कालच्या वाचनात आपण भगवंतांनी पुरोहिताला कशा प्रकारचे उत्तर दिले ते वाचले आणि आता त्या समोरील भाग. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 6, पुरोहिताचे प्रत्युत्तर. भगवान बुद्धांच्या सद्गुणांना व ज्ञानाला अनुरूप असे निरीच्छ, तर्कशुद्ध व तृष्णा विमुक्त प्रवचन ऐकल्यानंतर मंत्र्याने उत्तर दिले. आपला हा निश्चय अतिउत्तम आहे आणि कोणत्याही प्रकारे तो अयोग्य नसला तरी यावेळी कालमानानुसार मात्र तो योग्य नाही. आपल्या पित्याला त्याच्या वृद्धापकाळी दुःखात लोटून त्याला अशा प्रकारे सोडून जाणे हे आपले कर्तव्य होऊ शकत नाही. आपले मन फार सूक्ष्मदर्शी निश्चित नाही. निदान ते धर्म, संपत्ती आणि काम यांच्या दृष्टीने तर सूक्ष्म नाहीच, कारण कोण्या एका अदृश्य अशा उद्दिष्टासाठी आपण दृश्य अशा उद्दिष्टांचा त्याग करीत आहात. दुसरे असे की काही जण पुनर्जन्म आहे असे मानतात, बाकीचे लोक पुनर्जन्म नाही असे आत्मविश्वासपूर्वक सांगतात. ज्या अर्थी या प्रश्नाबाबत एवढी शंका आहे त्या अर्थी हाती आलेल्या भोगांचा उपभोग घेणे हेच योग्य होय. जर एखादा परलोक अस्तित्वात असेल तर त्यातही आपण त्याचा उपभोग घेऊ, पण जर मरणोत्तर जीवन अस्तित्वात नसेल तर सर्व जगाला निश्चितपणे विनासायास मुक्ती मिळाली आहे. काही लोक पुनर्जन्मास मानतात, परंतु ते मुक्तीची शक्यता मानित नाही. त्यांचे म्हणणे असे आहे की अग्नी ज्याप्रमाणे स्वभावतःच उष्ण असतो आणि पाणी प्रवाही असते, त्याचप्रमाणे जगाचा स्वभाव देखील संसरणशील असतो असे ते मानतात. काही लोक म्हणतात की सर्व वस्तू स्वाभाविक गुणधर्मातून उत्पन्न होतात, ज्या चांगल्या असोत की वाईट असोत, सत असोत की असत असोत. आणि ज्या अर्थी हे सर्व जर स्वाभाविकपणेच उत्पन्न झाले त्या अर्थी आपले सर्व श्रम व्यर्थच होत.
ज्या अर्थी इंद्रियांची क्रिया निश्चित असते आणि बाह्य वस्तूंचीही अनुकूलता किंवा प्रतिकूलता देखील निश्चित झालेली असते, त्या अर्थी वृद्धापकाळ आणि दुःख याच्याशी ज्या गोष्टी निगडीत झालेल्या आहेत त्यांना पृथक कसे करता येईल? त्या सर्व गोष्टी स्वाभाविकच नाहीत का? पाण्यामुळे अग्नी विझतो आणि अग्नी पाण्याची वाफही करतो. ही निरनिराळे तत्वे एकजीव होतात तेव्हा ती या जगाची निर्मिती करतात. गर्भाशयामध्येच हात, पाय, पोट, पाठ आणि डोके यांची रचना होते, हे स्वाभाविकरित्याच होते असे प्रज्ञाजन सांगतात. काट्यांचा अणकुचीदारपणा कोण उत्पन्न करतो किंवा पशुपक्ष्यांचे निरनिराळे स्वभाव कोण बनवितो? हे सर्व स्वभावतःच उत्पन्न होते. त्यात इच्छेनुसार कोणतीही क्रिया घडत नाही. मग इच्छाशक्ती किंवा चेतना या नावाची वस्तू कशी असू शकते? इतर काही जण म्हणतात की ईश्वर सृष्टी निर्माण करतो, तर मग आत्म्याचे जाणीवपूर्वक प्रयत्नशील राहण्याची आवश्यकता काय आहे? जो जगाला गतिमान करतो तोच त्या गतीला विरोध करतो का? काही लोक म्हणतात की जन्मास येणे आणि नाश पावणे या दोहोंचेही कारण आत्मा आहे. परंतु ते असे म्हणतात की जन्मास येणे हे विनासायास होते, पण मोक्ष प्राप्ती मात्र प्रयासानेच लाभते. मनुष्य संतती निर्माण करून पूर्वजांचे ऋण फेडतो, तसेच विद्यार्जनाने ऋषींचे आणि यज्ञ करून देवांचे ऋण फेडतो. या तीन ऋणातून जो मुक्त होतो त्यालाच खरी मुक्ती मिळते. यास्तव सुज्ञांच्या मते जो या नियमक्रमानुसार प्रयत्न करतो त्यालाच मोक्षप्राप्ती होते, परंतु जे या नियमक्रमानुसार प्रयत्न करीत नाहीत त्यांचे श्रम व्यर्थ जातात. म्हणून तरुण पुरुषा, तुम्हाला जर मुक्तीचीच इच्छा असेल तर शास्त्रांच्या नियमांचा अवलंब करा. याप्रमाणे तुम्हालाही मुक्ती मिळेल आणि महाराजांच्या दुःखाचाही अंत होईल. आणि अरण्यातून स्वगृही पुनरागमन केल्यामुळे जीवनात निर्माण होणाऱ्या दोषांविषयी जी आशंका आहे त्याविषयी सांगायचे म्हणजे तुम्ही तो विचार तूर्त सोडून द्यावा. प्राचीन काळी देखील काही जण अरण्यातून घरी परतले होते, जसे अंबरीश, द्रुमकेश, राम इत्यादी पुष्कळ उदाहरणे आहेत.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.